नमस्कार पत्रकार मित्रांनो आणि विविध पक्षाच्या जमलेल्या तरुण मित्रांनो सर्वप्रथम मी काल जी भारतीय जनता पार्टीचे स्वतःला इथले मोठे कार्यकर्ते समजणारे विजय गंगडे यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये तुळजाभवानी मंदिर आणि रायरेश्वर मंदिर याबद्दल जे चुकीचं वक्तव्य केलं आणि एका जेष्ठ पत्रकाराला जाणकार पत्रकाराला बद्दल वाईट बोलले त्याच्याबद्दल मी शेतकरी कामगार पक्षातर्फे आणि उत्तम तर्फे जाहीर निष्ठ काल <coughs> जे गंगणे हे जी बोलले आपल्या समोर बोलताना ती जी काही पद्धतीने बोलत होते त्यांच्या शारीरिक ऍक्शन जे होत्या बस करत होते त्यामुळे असं वाटत होतं की ती ड्रग्जची नशा घेऊन नशा करूनच बोलत आहेत असं बऱ्याच जणांचा समजाने तर झालेलंच आहे त्याचबरोबर त्यांनी एक दोन तीन गोष्टी कबूल केल्या आमचा एक त्यांना प्रश्न आहे आपल्या मार्फत की तुळजापूरमध्ये ड्रग्ज मिळत का नाही हे त्यांनी सर्वप्रथम सांगायला पाहिजे आणि आहे तर प्रथम कुणी आणलंय त्यांनी कबूल केले की त्यांच्याच भावाला सुरुवातीला ड्रग्ज व्यसन लागलं आणि ड्रग्ज व्यसन करत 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 आमचा असा आरोप आहे त्यांच्यावर की त्यांच्या मार्फतच तुळजापूर शहरामध्ये आलेला आहे त्याचबरोबर त्यांनी तुळजापूरचं त्यांनी जे म्हणत की आम्हाला तुळजापूरची काळजी आहे तुम्हाला काळजी आहे का वगैरे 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 काय का, काय जसं काय त्यांनी तुळजापूरचं पालकत्व स्वीकारण्यासारखं अतिशय मोठ्या गोष्टी बोलल्यात इतक्या मोठ्या गोष्टी बोलल्यात पण त्यांची लायकी काय ती त्यांच्या उंचीप्रमाणेच कळते आपल्याला त्यांची जेवढी उंची आहे तेवढीच त्यांची लायकी आहे मित्रांनो तुळजापूर शहरामध्ये तरुण पिढीला तर त्याच त्या ग्रुपने त्या ग्रुपने शहरातल्या तरुण पिढीला अगदी तरुण सतरा अठरा वर्षाच्या आतील मुलाला सुद्धा ड्रग्स व्यसनाच्या आधी लावल्याने ड्रग्स विक्री करण्यापर्यंत सुद्धा त्यांचं रॅकेट आहे त्याचबरोबर शहरामध्ये त्यांनी म्हणतात की सत्ता बदलायचंय कुणाला नगराध्यक्ष आहे कुणाला नगरसेवक व्हायचंय आणि त्यांना इथले गुत्ते गे, गुत्ते घ्यायचे नगरपालिकेचे ह्यातून ते स्वतः इतके उघडे पडलेत की ह्यांनी जी काही दहा पंधरा वर्ष इथं तुळजापुरात सत्ता घेतलेली आहे तो त्याचप्रमाणे त्यांनी गुत्तेदारी स्वतःच्या घरात स्वतःच्या मित्रांना आणि ना, स्वतःच्या नातेवाईकांना दिलेलं आहे असं जाणवत आहे आणि त्यामार्फतच त्यांनी भरपूर माया कमवलेल्या भरपूर पैसा आहे लक्षात घ्या मित्रांनो तो जो व्यक्ती आज एवढा बोलतोय अगदी खासदार यांच्या बापापर्यंत गेला कायला जातांना एंट्री फीस भरता आली नाही हा व्यक्ती बोलतोय यांनी स्वतःची जर अभ्यास केला तेच एक पंधरा वर्षापूर्वी त्यांची काय परिस्थिती होती हे जर त्यांनी अभ्यास केला असता तर खरंच तो बोलला नसता पण ती न अभ्यास करणारे लोक कुठलीही जबाबदारी स्वीकारणारे लोक नाहीत त्यांच्या अंगात पैशाची दारूची आणि ड्रग्जची त्याचबरोबर सत्तेची नशा चाललेली आहे त्या कालच्या मुलाखतीमध्ये असं जाणवत आहे की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अंगात आणि त्या नशेद्वारेच हे बोललेले आहेत तर मी परत एकदा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आणि उत्तम शंकरराव अमृतराच्या वतीनं त्या पत्रकार परिषदेमध्ये हजर असणाऱ्या बरोबर जी काही काही लोक होती होते त्यांच्या चुकीच्या वक्तव्याला पाठिंबा गपचिप पाठिंबा होता नंतर सर्वांचा मी जाहीर निषेध करतो कारण त्यांनी अतिशय चुकीचं बोललेलं आहे त्यात काढीचही तथ्य नाही त्याच्यामुळं परत परत एकदा मी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि कृपया त्यांनी ह्याच्या पुढे जर पत्रकार परिषद घ्यायची असेल तर अभ्यास करून बसावं स्वतःला अभ्यास करता येत नसेल तर एखादा पीएनएम हवा त्यांनी किंवा मला सांग व्यवस्थित मार्गदर्शन मी काय बोलू अगर काय नाही स्वतःला एवढं मोठं समजू नका तुम्ही मोठे नाहीत नव्हतात आणि होणारही नाही तुमचं पूज्यपणा या कालच्या पत्रकार परिषदेतून दिसलेला आहे अगदी एवढ्या एवढ्या जसं काय अंगात आल्यासारखाच नाचत होता तो मनुष्य मला तर वाटायला लागलं होतं दीवीच त्यांच्या अंगात शिरली काय की उडत काय होता बसत काय होता तर ह्या ह्यातून काय होतंय आहे का मित्रांनो तुळजापूर विषयी अगोदरच थोडीशी बदनामी झालेली आहे आम्ही ती बदनामी दूर करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीची लोक एकत्रित प्रयत्न करतोय पण हे लोक अशा प्रकारची मुलाखत देऊन स्वतःच पितळ उघडं पाडत आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्राबरोबर त्यांनी तुळजापूरमध्ये किती नालायक लोक राहतात किंवा आमची किती नालायक लोकांच्या हातात सत्ता आहे आज हे त्यांनी स्वतः उघड करून दिलेलं आहे ते खुजे झालेले आहेत त्यांनी स्वतःच पितळ उघडं पाडलेलं आहे त्याबद्दल परत एकदा अजून एकदा त्यांचा जाहीर निषेध करतो आणि मी इथेच थांबतो